बोल बाजीबा महाराज की जय, हनुमंत महाराज की जय. बोल लक्ष्मी आईचं चांग भले, आश्रम सुखाचं चांग भले.
चांग भले.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. बाजी बाबा गा म्हणू गेले, बाबा साका घराचं पोतन, साका घराचं बाबा बाई साकराचं पोतन. बाजी बाबाच्या मंदिरात हुर्द माझं गाऊ कलतन उकगलतन हुर्द बाई माझं न उकलतन, हुर्द बाई माझं न उकलतन. बाजी बाबा गा म्हणू गेले, बाबा साका घराचा खडान, साक घरचान बाबा बाई साखरचा खडान. बाजी बाबाच्या मंदिरात गोड झाल्या ग दात दाडान, दात गदाडान गोड बाई झाल्या गदात दाडान, गोड बाई झाल्या गदात दाडान. बाजी बाबा गा म्हणू गेले, बाबा साका घराची रीतीन, साकगराची बाबा बाई साकराची रीतीन. बाजी बाबाच्या मंदिरात गोड जीववा झाली कितीन, झाली व कितीन जीवबाई गोडन झाली कितीन, जीवबाई गोडन झाली किती.